नमस्कार, आज आपण पोहे व पानकोबी वापरून मस्त असा नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. पानकोबीचा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे पानकोबी स्वच्छ धुवून घेतला. एक वाटी पोहे चाळून स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आपण नेहमी जे पोहे बनवतो तेच हे पोहे आहेत. घेतलेले पोहे एका बाउलमध्ये घेऊन त्यामध्ये आपण पाणी टाकून दोन ते तीन वेळा हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नंतर त्यामध्ये थोडे पाणी ठेवून हे पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवू. पोहे भिजेपर्यंत आपण पानकोबी खिसून घेऊ. घेतलेला पानकोबी आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. याचा साईडचा भाग काढून आपण याचे दोन आकारामध्ये कट देऊन घेऊयात. पानकोबी कट केल्यानंतर आपण हा खिसून घेणार आहोत. पानकोबी एकदम बारीक असा खिसून घ्यायचा आहे, त्यामुळे मी इथे नेहमीची खिसणी वापरलेली आहे. पानकोबी या पद्धतीने आपला खिसून तयार झाला पाहिजे. तर सर्व पानकोबी मी इथे खिसून घेतलेला आहे. साधारण खिसलेला पानकोबी हा एक वाटी एवढा भरेल. बऱ्याच लहान मुलांना पानकोबीची भाजी आवडत नाही, तर पानकोबीचा हा नाश्ता नक्की आवडेल. पानकोबी खिसून झाल्यानंतर आपण मिरचीचे वाटण करून घेऊयात. तर इथे मी काही मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते पंधरा मिरच्या घेतलेल्या टाकल्या. नंतर त्यामध्ये आठ ते नऊ लसूण पाकळ्या, एक चमचा ओवा आणि एक चमचा जिरे टाकून आपण हे वाटण मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. लहान मुलांसाठी हा नाश्ता बनवताना तुम्ही यामध्ये मिरची नाही वापरली तरी चालेल. तर या पद्धतीने आपले मिरचीचे वाटण तयार झालेले आहे. त्यासोबत पाच ते सहा चमचे ज्वारीचे पीठ आणि कोथिंबीर चिरून घेतली. आता आपले पोहे भिजून तयार झालेले आहेत. हे पोहे आपण मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेणार आहोत. तर पोहे वाटून घेताना थोडे थोडे पाणी टाकून हे पा पोहे वाटून घेतलेले आहेत. पोह्याची एकदम बारीक पेस्ट पण नाही केलेली, तर या पद्धतीने पोहे वाटून घेतले. वाटून घेतलेले पोहे एका भांड्यामध्ये काढून घेऊ. या वाटून घेतलेल्या पोह्यामध्ये आपण सर्व साहित्य टाकून घेऊ. तर इथे मी पाच ते सहा चमचे ज्वारीचे पीठ टाकले. नंतर खिसून घेतलेला पानकोबी टाकून घेतला. तर साधारण एक वाटी हा खिसलेला पानकोबी आहे. पानकोबी टाकल्यानंतर त्यामध्ये मिरचीचे वाटण टाकून घेऊयात. मिरचीचे वाटण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात वापरू शकता. तर मिरचीचे वाटण मी इथे केलेले संपूर्ण वापरलेले आहे. मिरचीचे वाटण टाकल्यानंतर यामध्ये चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली.
चवीप्रमाणे एक चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाकून घेऊ शकता. नंतर त्यासोबत एक चमचा धना पावडर टाकली आणि सर्व मिश्रण आपण मिक्स करून चमच्याच्या साहाय्याने घेणार आहोत. हे मिश्रण मिक्स करताना थोडे थोडे पाणी टाकून आपण हे मळून घ्यायचं आहे. आपल्याला तव्यावर डोसे सोडण्यासाठी ज्या पद्धतीने पीठ लागते त्या पद्धतीचं आपण पीठ इथे तयार करून घ्यायचं आहे. तर या पानकोबीपासून आपण डोसे तयार करून घेणार आहोत. तर या पद्धतीने हे पीठ तयार करून घेतलेले आहे. ज्वारीच्या पिठामुळे डोसे आपले थोडे नरम होतात, त्यामुळे यामध्ये दोन चमचे तांदळाचे पीठ टाकून घेतले. तांदळाचे पीठ टाकल्यानंतर हे मिश्रण पूर्ण आपण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण भिजत ठेवण्याची गरज नाही, लगेच आपण याचे डोसे तयार करून घेऊ. तर एका नॉनस्टिक तव्याला थोडे तेल लावून यावरती आपण हे डोसे सोडून घ्यायचे आहेत. तर चमच्याच्या साहाय्याने छोट्या छोट्या आकाराचे इथे डोसे सोडून घेतलेले आहेत. अशा छान छान साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. डोसा चमच्याच्या साहाय्याने पूर्ण व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर त्यावरती वरून एक चमचा तेल किंवा तूप सोडून घ्यायचे आणि अगदी दोन मिनिटांसाठी हा डोसा आपण झाकून ठेवायचा आहे. हे डोसे आपण दोन्ही बाजूनी भाजून खरपूस रंगावरती घ्यायचे आहेत. हे पानकोबीचे डोसे भाजत असताना अजिबात गडबड करायची नाही, तर अगदी कमी गॅसवरती आपण हे तयार करून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूने देखील अगदी अर्धा चमचा तेल सोडून घेतले. तेल सोडल्यामुळे दोन्ही बाजूने हे डोसे अगदी खरपूस भाजून तयार झालेले आहेत. तर आपल्या मुलांसाठी ही एकदम अशी पौष्टिक रेसिपी आहे. तर आपला पहिला डोसा इथे भाजून तयार झालेला आहे. घरातील लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांना आवडेल असा हा नाश्ता आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व
डोसे तयार करून घेणार आहोत. तर पानकोबीची ही साधी सोपी आणि पौष्टिक रेसिपी एक वेळा अवश्य करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.